आमच्या जनहित न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा JANHIT NEWS MAHARASHTRA चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
उल्हासनगरमधील गणेशोत्सव मंडळांनी आणि नागरिकांनी रस्त्यांवरील खड्ड्यांबाबत चिंता व्यक्त केली आहे. गणपती बाप्पाचे आगमन आणि विसर्जन मिरवणुकांमध्ये या खड्ड्यांमुळे मोठ्या प्रमाणात त्रास होणार असल्याने रिपब्लिकन सेनेने उल्हासनगर महानगरपालिकेच्या आयुक्तांना निवेदन दिले आहे. या निवेदनात गणेशोत्सवापूर्वी रस्त्यांची दुरुस्ती करण्याची मागणी करण्यात आली आहे, जेणेकरून उत्सवादरम्यान भाविकांना आणि गणेश मंडळांना कोणत्याही अडचणींचा सामना करावा लागणार नाही. रस्त्यांची तात्काळ दुरुस्ती केल्यास मिरवणुका सुलभ होतील आणि अपघात टाळता येतील, असे या निवेदनात म्हटले आहे.
सर्वप्रथम सर्व जनतेला माझ्याकडनं व माझ्या रिपब्लिकन सेनेतर्फे सर्वांना गणेश उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. आज या ठिकाणी वडलगाव इथे माझं पक्ष कार्यालयाचं ऑफिस आहे. उल्हासनगरची परिस्थिती पाहता तर जिकडे तिकडे खड्ड्यांचं व रस्ते तुटलेले व चिखलमय झालेले तुम्हाला सर्वीकडे दिसून येतील. त्यात आता गणेश उत्सव मोठ्या भक्तीने व भावनेने साजरे करतात. त्यासाठी लोकांना पायपीट करून अशा भरपूर ठिकाणी लांब जाणं हे परवडत नसल्या कारणास्तव आज या वडलगाव या ठिकाणी मी कृत्रिम तलावाची निर्मिती करण्यात आलेली आहे. त्या तलावामध्ये आपण आपले घरगुती गणपती हे धार्मिक पद्धतीने आपण विसर्जित करू शकतात. परंतु हे खोदलेले रोड व दयनीय झालेली अवस्था ही रोडाची, त्या संदर्भात मी आयुक्तांना पत्र दिलेलं आहे. त्या संदर्भात पत्राची कॉपी तुम्हाला मी दिलेलीच आहे. या पत्रानुसार आम्ही येत्या 27 तारखेला या गणपती स्थापनेबाबत आम्ही आयुक्तांच्या दालनामध्ये गणपती स्थापना करण्यात आहे. कारण की जर आज रोड या ठिकाणी खोदण्यात आलेला आहे आणि त्या रोड एवढी दयनीय अवस्था आहे, त्या गणपती घेऊन जात असताना जर गणपतीचे काही मूर्तीची विटंबना झाली तर त्याला जबाबदार कोण? मग गणपतीची विटंबना न होण्यासाठी आम्ही आयुक्तांच्या दालनामध्येच ते गणपती मूर्तीची स्थापना करण्यात येऊ. या संदर्भात मी आयुक्तांना, DCPला व सहाय्यक आयुक्तांना मी निवेदन देण्यात आलेलं आहे.
साहेब, निवेदन देता वेळेस आयुक्त मॅडमला भेटलात का?
आयुक्त मॅडमचं तर टाइम भेटतच नाहीये. मंगळवारी जो ठरलेला टायमिंग आहे त्या मंगळवारच्या टायमामध्ये ते जनतेला भेटत नाही, तर इतर ठिकाणी भेटण्याचा विषयच येत नाही. गेल्या टाउन हॉलमध्ये जी मीटिंग झाली त्या मीटिंगमध्येच ते तेवढं भेटण्यात आले. त्यावेळी जनतेचा जो प्रश्न होता पण ते आहे तेच बोर्डावरती, आणि जे तोंडी बोलले त्याच्यानंतर तेही कधी मागे वळून बघितलं पण नसेल. आज वडलगावमध्ये किती दयनीय अवस्था आहे. हे बिनकामाचे जे त्यांचे ठेकेदार आहेत यांना ठेके देऊन यांना बिलं देऊन यांचे पैसे काढण्यात आलेले, बाकी त्याच्या मागे ते काम केलंय नाही केलंय याची कुठल्याही प्रकारची शहानिशा करण्याची आवश्यकता ना आयुक्तांना भेटली ना त्यांच्या सहाय्यक आयुक्तांना भेटण्यात आलेली.
सध्या उल्हासनगरमध्ये पाहणी केली असताना असे निदर्शनास आले आहे की प्रत्येक खड्ड्यांमध्ये ठेकेदार खडी आणि माती टाकून ते खड्डे बुजवत आहेत आणि पावसाळ्यामध्ये पाऊस पडला की लगेच ती माती वाहून जाते आणि पुन्हा त्या ठिकाणी खड्डा होतो. तर याविषयी आपण काय बोलणार?
त्याविषयी हेच आहे की तुम्ही फक्त मारण्याचं काम करा, आम्ही रडण्याचं काम करू. हेच महानगरपालिकाचे कर्मचारी आणि ठेकेदार यांचे साटेलोटेच झालेले आहेत. त्या संदर्भात जनता फक्त पिसली जाते. आम्ही कर भरतो, टॅक्स भरतो, त्याचा पैसा हा गेल्यानंतर आम्हाला त्याची सुखसुविधा भेटते का? विकास कार्य झालेच कुठं?
मग सध्या वडोल गावामध्ये जो खड्ड्याचा प्रश्न मांडला तुम्ही, तो जर पूर्ण झाला नाही तर पुढचं पाऊल काय असेल तुमचं?
पुढचं पाऊल आम्ही सर्व आमचे रहिवासी संघटना आहे गावातली, इतर उल्हासनगरची संघटना आहे, आमचे रिपब्लिकन सेनेचे ठाणे जिल्हा युवाध्यक्ष आहेत, त्याच्यानंतर इतर पदाधिकारी, अधिकारी व रिपब्लिकन सेनेचे सर्व अधिकारी, त्या संदर्भात आम्ही सर्व मोर्चा घेऊन आम्ही आयुक्तांकडे जाणार आहे.
उल्हासनगरमधील वडोल गावात खड्ड्यांमुळे नागरिक त्रस्त झाले आहेत. या संदर्भात रिपब्लिकन सेनेने महानगरपालिकेला रस्ते दुरुस्त न केल्यास आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. हे आंदोलन रस्त्यांची दुर्दशा आणि त्यामुळे नागरिकांना होत असलेल्या त्रासाकडे महानगरपालिकेचे लक्ष वेधण्यासाठी आहे. रस्त्यांवर पडलेल्या खड्ड्यांमुळे वाहतुकीला अडथळा निर्माण होतो आणि अपघातांचा धोकाही वाढतो. यामुळेच वडोलगाव भागातील नागरिकांनी या समस्येवर तातडीने उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. रिपब्लिकन सेनेने महानगरपालिकेला लवकर पावले उचलण्यास सांगितले आहे, अन्यथा ते रस्त्यावर उतरून आंदोलन करतील असा इशारा दिला आहे.
JANHIT NEWS MAHARASHTRA चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील बातम्या.